पुण्यातील भारती विद्यापीठाची kothrudमधील पौड रोड परिसरातील सौ विजयमाला कदम कन्या प्रशालेमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करणे या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आणि kothrud विभागाच्या समाजसेविका नयनाताई सोनार, MoShi NEWS NETWORKचे मोहित शिंदे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका वंदना देशमुख यांच्या हस्ते या कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. आपल्या मार्गदर्शनपर मनोगतात विद्यार्थिनींच्या या उपक्रमाचे कौतुक करून पर्यावरण संवर्धन आणि संरक्षणाचा संदेश त्यांनी दिला. प्रशालेच्या मुख्याध्यापिका आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षा वंदना देशमुख यांनी प्रशालेच्या विविध उपक्रमांबाबत यावेळी माहिती दिली आणि विद्यार्थिनींच्या सक्रिय सहभागाबाबत त्यांनी कौतुक केले. कार्यशाळेचे आयोजन प्रशालेचे कलाशिक्षक जगदीश कुंभार आणि लोहकरे एस एस यांनी केले होते. विद्यार्थिनींना स्वतः गणेश मूर्ती बनवण्याचे प्रात्यक्षिक कलाशिक्षक जगदीश कुंभार यांनी दाखवले आणि विद्यार्थिनींकडून सुबक आणि सुरेख अशा गणेश मूर्ती बनवून घेतल्या. या कार्यशाळेस पाचवी ते नववी अखेरच्या जवळपास तीनशेहून अधिक विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. गणेश मूर्ती तयार झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. त्याचप्रमाणे या सुरेख आणि सुबक अशा गणेश मूर्तींचे इयत्तानिहाय क्रमांक काढण्यात आले. यावेळी प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षिका सुलोचना कोळी, ए टी पाटील, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल विश्वासराव एस एस यांनी केले, तर आभार शुभांगी सुतार यांनी मानले. MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.